नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे संसदेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय, दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. नवी दिल्लीत भाजपच्या संसदीय सदस्यांची बैठक, पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा ठराव संमत. विमुद्रीकरण हा शेवट नसून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्याची ही तर केवळ सुरुवात असल्याचं पंतप्रधानांचं निवेदन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून शिवसेनेचे खासदार भेटले पंतप्रधानांना, नियोजनातले अडथळे दूर करण्याची केली मागणी. राज्य विधानपरिषदेच्या सर्वच्या सर्व 6 जागांचे निकाल जाहीर. शिवसेना भाजप युती 3, काँग्रेस 2 तर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार एका जागेवर विजयी. संपूर्ण देशी बनावटीच्या अग्नी 1 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, 1 घुसखोर आणि 2 दहशतवादी ठार, मृत दहशतवाद्यांकडे सापडल्या 2000च्या नव्या नोटा. 1 कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परतफेडीसाठी रिझर्व्ह बँकेकडून 2 महिन्यांची मुदतवाढ. आणि जपानच्या फुकुशिमा भागात 6.9 रिश्टर तीव्रतेचा भूकंप, त्सुनामीचा इशारा. आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे पडसाद आज पुन्हा संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. लोकसभेत आणि राज्यसभेतही या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. लोकसभेत काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पार्टीच्या सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे लोकसभेचं कामकाज आधी दुपारी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही आजचं कामकाज सुरू झाल्यापासूनच गदारोळ राहिला. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे उद्भवलेल्या परिस्थितीबाबत चर्चा व्हावी आणि त्यासाठी पंतप्रधानांनी उपस्थित राहावं अशी मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली. गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब होत अखेर दुपारी 2 वाजता कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरण हा शेवट नसून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढाईची ही सुरुवात आहे असं प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी केलं. भाजपच्या संसद सदस्यांची बैठक आज नवी दिल्लीत झाली. या बैठकीत ते बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाबाबत नागरिकांनी PM ॲपवर आपली मतं कळवावीत असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. गरिबांसाठी आम्ही सत्तेत आलो असून गेली 70 वर्ष देशातला गरीब आणि मध्यमवर्ग काळा पैसा, भ्रष्टाचार आणि दहशतवादानं ग्रासलेला आहे. त्याविरुद्धचा लढा हे आमचं उद्दिष्ट असून त्यासाठी अनेक उपाययोजना हाती घेतल्या आहेत असं पंतप्रधान म्हणाले.
काळा पैशाविरुद्धच्या संघर्षात मोठं पाऊल उचलल्याबद्दल भाजपाचे सर्व संसदीय सदस्यांनी या बैठकीत पंतप्रधानांचं अभिनंदन करणारा ठराव एकमुखानं संमत केला. सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला जनतेचा पाठिंबा आहे, असं या ठरावात म्हटलं आहे.
सर्वानुमति से माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी का इस जो ऐतिहासिक निर्णय 8 नवंबर को किया गया, भ्रष्टाचार, कालाधन, जाली नोट और आतंकवाद के खिलाफ संघर्ष करने का, उसका स्वागत और सम्मान कर करके पूरा समर्थन करने का निर्णय किया गया।
पक्षाचे ज्येष्ठ नेते तसंच केंद्रीय मंत्रीही या बैठकीला उपस्थित होते. दरम्यान विमुद्रीकरण हा एक ऐतिहासिक निर्णय असून प्रामाणिकपणावर भर देणारं देशाच्या इतिहासातलं हे पहिलं पाऊल असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी भाषणात सांगितलं. विमुद्रीकरणाबाबत संसदेत विस्तृत चर्चा करण्यासाठी भाजप सकारात्मक असून विरोधी पक्ष मात्र या चर्चेपासून पळ काढत असल्याचं ते म्हणाले. विमुद्रीकरणामुळे डिजिटल अर्थव्यवस्थेला बळकटी मिळणार असून त्यामुळे ग्रामीण भागातली गुंतवणूक वाढून गरिबांसाठीच्या कल्याणकारी योजनांना बळ मिळेल असं त्यांनी सांगितलं. देशात रोख चलनाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यानं काळा पैसा निर्मितीलाही संधी मिळते असंही जेटली म्हणाले.
बैंकिंग व्यवस्था में जब वो आता है और क्योंकि ये सारा करंट अकाउंट सेविंग अकाउंट में आता है तो इसको लो कॉस्ट मनी कहते हैं, जिसके लिए बहुत कम कीमत बैंक को देनी पड़ती है। अब बैंकों में जब इतनी बड़ी संख्या में आता है तो एकाएक बैंकों की क्षमता कृषि में, इंफ्रास्ट्रक्चर में, ट्रेड में, व्यवसाय में, उद्योग में ऋण देने की क्षमता एकदम बढ़ जाती है। और क्योंकि ये लो कॉस्ट सस्ता कैपिटल आया है, स्वाभाविक है कि उस ऋण देने की जो क्षमता होगी उसके ऊपर जो खर्चा होगा, जो ब्याज होगा, वो भी अपने आप कम आएगा। बैंकों ने ऑलरेडी कम करना शुरू कर दिया है।
500 आणि हजाराची नोट चलनातून रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना संसदीय पक्षाच्या सदस्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. केंद्र सरकारनं घेतलेल्या या धाडसी निर्णयाबद्दल शिवसेना खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अभिनंदन केलं. मात्र या निर्णयानंतर उद्भवलेल्या परिस्थितीविषयी त्यांनी पंतप्रधानांसमोर चिंता व्यक्त केली. नियोजनात असलेल्या त्रुटी दूर कराव्यात अशी मागणी शिवसेना खासदारांनी यावेळी केली. जिल्हा आणि सहकारी बँकांमध्ये नोटाबदली संदर्भातल्या आर्थिक व्यवहारांना परवानगी द्यावी, तसंच या बँकांचं कर्ज फेडण्यासाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा द्यावी, या मागण्या शिवसेनेनं पंतप्रधानांकडे केल्या.
500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी कशा प्रकारे होत आहे हे जाणून घेण्यासाठी केंद्र सरकारनं समिती स्थापन केली आहे. या समितीत अतिरिक्त सचिव, सहसचिव आणि संचालक असून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना ही समिती भेट देईल आणि येत्या 25 तारखेला आपला अहवाल सादर करेल असं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. राज्यांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात चलन पुरवठा कसा होतोय, बँका आणि पोस्टात कशा प्रकारच्या सुविधा आहेत आणि विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा विविध समाज घटकांवर काय परिणाम झाला आहे त्याचा आढावा समिती घेईल. बियाणांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना चलनातून बाद झालेल्या 500 आणि 1000च्या जुन्या नोटा वापरता येतील असं केंद्र सरकारनं काल जाहीर केलं. ओळखपत्राचा पुरावा दाखवून केंद्र किंवा राज्य सरकारचे कारखाने, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, राष्ट्रीय किंवा राज्य बियाणे महामंडळ तसंच केंद्रीय आणि राज्य कृषी विद्यापीठं, भारतीय कृषी संशोधन परिषद या ठिकाणांहून जुन्या नोटा देऊन बियाणं खरेदी करता येईल. यापूर्वी सरकारनं शेतकऱ्यांना आठवड्याला 25,000 रुपये देऊन दिलासा दिला होता.
हा नवीन जी माहिती मला कळाली ती शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फारच चांगली बातमी आहे, कारण की रबीसाठी शेतकऱ्यांनी जवळपास आता बराचसा पैसा जे कर्ज मिळालं त्या कर्जाचा उचलाल केलं असून ते घरी आणून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळं जर शासनानं अशा पद्धतीचा कोणता निर्णय घेतला असेल तर शेतकऱ्याच्या दृष्टीने ही बाब खरोखरच अभिनंदनीय आणि स्पृहणीय आहे.
रब्बी हंगामातल्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना आवश्यक तो निधी बँकांनी सहकारी बँकांमार्फत उपलब्ध करून द्यावा असे निर्देशही केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिले आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नोटा बदलून घेण्यासाठी आणि पैसे जमा करण्यासाठी सगळीकडे बँक आणि एटीएमच्या बाहेर लांबच लांब रांगा दिसून येत होत्या. मात्र आता हे चित्र बदलल्याचं दिसून येत आहे. परभणी जिल्ह्याच्या एटीएममध्ये 2000च्या नोटा उपलब्ध झाल्यामुळे बँकांवरचा ताणही कमी झाला आहे. तसंच नवीन चलन उपलब्ध झाल्यामुळे बाजारपेठेतले व्यवहारही वाढले आहेत.
IDBI बँकेमध्ये पैसे काढायला आले, माझं लवकरात लवकर काम झालं. इथं जो काही पंतप्रधानांनी निर्णय घेतलेला आहे मोदी साहेबांनी, तो एकदम योग्य आहे. जरी आम्हाला आज त्रास झाला तरी ते भविष्यामध्ये आमच्यासाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी खूप चांगला निर्णय आहे. तर आम्ही त्यांचे धन्यवाद देतो पंतप्रधान साहेबांचे.
दरम्यान 2000च्या नोटा रद्द करण्यासंदर्भात आणि विमुद्रीकरणाविरोधातल्या याचिकेसंदर्भात दिल्ली उच्च न्यायालयात येत्या 8 डिसेंबरला सुनावणी होणार आहे. विमुद्रीकरणानंतर भारतीय रिझर्व्ह बँकेनं कर्जाच्या नियमात शिथिलता आणून छोटी कर्ज घेणाऱ्यांना दिलासा दिला आहे. 1 कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्या कर्जधारकांना आता परतफेडीसाठी 2 महिन्यांची मुदत मिळणार आहे. कृषी कर्ज, पीक कर्ज, गृहकर्ज आणि मध्यम तसंच लघु उद्योगांसाठीचं कर्ज फेडण्यासाठी ही मुदत मिळू शकेल. 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत ज्यांचं थकीत कर्ज फेडण्याची मुदत असेल त्यांना ही मुदत देण्याचं बँकेनं जाहीर केलं आहे.
त्याशिवाय चालू खातेधारकांना ओव्हरड्राफ्ट कॅश क्रेडिट अकाउंट या खात्यातून आठवड्याला 50,000 रुपये रोख काढण्याची परवानगी मिळाली आहे. मात्र यासाठी या सर्व खात्यांमार्फत गेल्या 3 महिन्यात व्यवहार झाले असावेत अशी अट घालण्यात आली आहे. दरम्यान विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर म्हणजेच 10 नोव्हेंबरपासून 20 नोव्हेंबरपर्यंत विविध बँकांमध्ये 5,44,571 कोटी रुपये जमा झाले आहेत. याच कालावधीत जनतेनं 1,03,316 कोटी रुपये बँकेतून किंवा ATM केंद्रातून काढले असल्याचं रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांपैकी शिवसेना भाजपा युतीनं 3 जागांवर विजय मिळवला असून काँग्रेसला 2 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 1 जागा मिळाली आहे. पुणे, सातारा, सांगली, जळगाव, यवतमाळ, नांदेड आणि भंडारा गोंदिया या स्थानिक प्राधिकारी मतदारसंघातून निवडल्या जाणाऱ्या जागेसाठी आज मतमोजणी झाली. जळगाव, भंडारा गोंदिया आणि यवतमाळ या जागांवर शिवसेना भाजपा युतीनं बाजी मारली आहे, तर नांदेड आणि सातारा सांगली या जागा काँग्रेसनं मिळवल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला पुण्याची 1 जागा राखण्यात यश आलं आहे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भोसले यांनी 440 मतं मिळवत दणदणीत विजय मिळवला. काँग्रेसच्या संजय जगताप यांना 71 तर भाजपाचे अशोक येनपुरे यांना 113 मतं मिळाली. अनिल भोसले हे विधानपरिषदेवर दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. सातारा सांगली मतदारसंघातून काँग्रेसचे मोहन कदम विजयी झाले असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर गोरे यांनी 2 अपक्ष आमदारांचा पराभव केला. कदम यांना 309 तर गोरे यांना 246 मतं मिळाली. जळगाव मतदारसंघातून भाजपचे चंदूलाल पटेल यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांनी अपक्ष विजय पाटील यांना पराभूत केलं. पटेल यांना 549 पैकी 421 मतं मिळाली. पटेल हे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे समर्थक आहेत. पटेल यांना सर्व पक्षांनी पाठिंबा दिला होता. या विजयाबद्दल महाजन यांनी सर्व पक्षांचे आभार मानले.
असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना आहे, मनसे आहे, सुरेशदादांची खानदेश विकास आघाडी आहे, सगळ्यांनी आणि अपक्ष आहेत, सर्वांनी या निवडणुकीमध्ये खूप मोठं सहकार्य केलं आणि त्यामुळे विक्रमी मतांनी निवडण्याचा जो एक नवा विक्रम चंदूभाई पटेल यांनी या ठिकाणी केलेला आहे. सर्वांचे खूप खूप आभार.
यवतमाळ मतदारसंघात भाजपा युतीचे उमेदवार तानाजी सावंत हे 348 मतं मिळवत विजयी झाले. काँग्रेसच्या शंकर बडे यांना 78 तर अपक्ष संदीप बाजोरिया यांना फक्त 2 मतं मिळाली.
महाराष्ट्रभर चित्र जर सेना भाजप युती जर एकत्र असेल तर महाराष्ट्र आणि भारतामध्ये पुढचे 50 वर्ष सत्ता आमची टिकेल, ह्याच्यात शंका नाही. आम्ही जर एकत्र असू तर आम्ही काय करू शकतो हे तुम्हाला आजच्या विजयानं दिसलं असेल.
नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक अमरसिंह राजूरकर दुसऱ्यांदा विधानपरिषदेवर निवडून आले आहेत. 251 मतं मिळवत त्यांनी अपक्ष उमेदवार श्यामसुंदर शिंदे यांचा पराभव केला. शिंदे यांना 208 मतं मिळाली. शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेससह शिवसेना आणि भाजपाचाही पाठिंबा मिळाला होता.
अशोकराव चव्हाणांच्या विरुद्ध सर्व पक्ष एकत्र झाले होते, तरी सुद्धा ती जादू चालली नाही, हे या इलेक्शनमधून पाहिलेलं आहे.
भंडारा गोंदिया मतदारसंघातून शिवसेना भाजपा युतीचे परिणय फुके विजयी झाले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र जैन आणि काँग्रेसचे प्रफुल्ल अग्रवाल यांचा पराभव केला. फुके यांना 220 मतं मिळाली तर जैन यांना 137 आणि अग्रवाल यांना 113 मतं मिळाली. संपूर्ण देशी बनावटीच्या अग्नी 1 या क्षेपणास्त्राची आज लष्करानं ओदिशाच्या किनारपट्टीजवळ घेतलेली चाचणी यशस्वी झाली आहे. प्रशिक्षण प्रक्रियेचा एक भाग म्हणून ओदिशाजवळच्या अब्दुल कलाम द्वीपावर आज सकाळी घेतलेल्या यशस्वी चाचणीची माहिती लष्करी अधिकाऱ्यांनी वृत्तसंस्थेला दिली. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असणारं आणि जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं हे क्षेपणास्त्र 700 किलोमीटर अंतरावरच्या लक्ष्याचा भेद करू शकतं. या क्षेपणास्त्रामध्ये दिशादर्शक प्रणालीही बसवली असल्यानं लक्ष्यभेदामध्ये अधिक अचूकता येऊ शकते. याआधीच लष्कराच्या ताफ्यात दाखल झालेल्या अग्नी 1 क्षेपणास्त्रानं आजवर कक्षा, अचूकता आणि भेदकतेच्या बाबतीत उत्तम कामगिरी बजावली आहे. जम्मू काश्मीरमध्ये बंदीपोरा इथं आज झालेल्या चकमकीत भारतीय लष्करानं 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या कारवाईमध्ये जम्मू काश्मीरच्या पोलिसांची एक विशेष तुकडी तैनात होती. बंदीपोराच्या हजीन या गावात 2 दहशतवादी लपल्याची गुप्त खबर लागल्यावर सुरक्षा दलांनी या परिसरात कसून तपास सुरू केला. या शोध मोहिमेदरम्यान त्या 2 दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर गोळीबार सुरू केल्यानं चकमक सुरू झाली. त्यात ते दोघे ठार झाले. या दोघांकडे 2000च्या नवीन नोटा सापडल्याचं वृत्त आहे. घटनास्थळावरून 2 शस्त्र आणि अन्य युद्धसामुग्री ताब्यात घेण्यात आली आहे. मृत दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान जम्मू जिल्ह्यात आरएसपुरा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय सीमेजवळ सीमा सुरक्षा दलानं आज एका पाकिस्तानी घुसखोराला ठार मारलं. अफगाणिस्तानात काबूल इथं एका शिया मशिदीत मानवी बॉम्बनं काल घडवून आणलेल्या स्फोटात 32 जण मृत्युमुखी पडले तर 35 जण जखमी झाले आहेत. एका धार्मिक समारंभासाठी या मशिदीत अनेक लोक एकत्र आले होते, त्यावेळी ही घटना घडली. आयसिस या दहशतवादी संघटनेनं स्फोटाची जबाबदारी स्वीकारली आहे. स्फोटानंतर लगेचच पोलिसांनी मशिदीभोवतालच्या परिसराला वेढा घालून शोधकार्य सुरू केलं आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे हल्ल्याचा तीव्र निषेध करत दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारत अफगाणिस्तानच्या खांद्याला खांदा लावून उभा असल्याची ग्वाही दिली. दहशतवादाला थारा देणारी सर्व आश्रयस्थानं नष्ट होणं धार्मिक शांततेसाठी आवश्यक असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
जपानच्या फुकुशिमा भागात आज पहाटे 6.9 रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला आणि त्यानंतर काही वेळात 1 मीटर उंचीची सुनामीही उसळली. जपानच्या ईशान्य किनाऱ्यावर फुकुशिमा अणुप्रकल्पाच्या परिसरात भूपृष्ठापासून 11.3 किलोमीटर खोलीवर हा भूकंप घडला. भूकंपानंतर 3 मीटर उंचीची सुनामी उसळण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान न्यूझीलंडच्या नॉर्थ बेटाजवळही आज पहाटे 5.6 रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला. मात्र यामध्ये अद्याप कोणत्याही हानीचं वृत्त नाही. उत्तर प्रदेशात कानपूरजवळ इंदूर पाटणा रेल्वे गाडीला झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या 149वर पोहोचली असून जखमींचा आकडाही जवळजवळ 200 पर्यंत गेला आहे. जखमी व्यक्तींवर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातात घसरलेले डबे रुळावरून काढण्याचं काम पूर्ण झालं असून रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. या अपघातामुळे खोळंबलेल्या अन्य गाड्याही धावण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान रेल्वे सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली असून तिचा अहवाल आल्यावर संबंधित दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी काल लोकसभेत सांगितलं. भविष्यात नगरपालिकांमध्ये एक रुपयाचाही भ्रष्टाचार होणार नाही असं ई प्रशासन राज्यात आणणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते काल संध्याकाळी धुळे जिल्ह्यात दोंडाईचा इथं नगरपालिका निवडणुकीसाठी आयोजित प्रचारसभेत बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, खासदार हिना गावित आदी मान्यवर उपस्थित होते. शहरीकरण ही समस्या नसून संधी असल्याची सरकारची भूमिका स्पष्ट करत लहान शहरांना देखील स्मार्ट बनवता येईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र सरकारनं 500 आणि हजाराच्या नोटा बाद केल्यामुळे पाकिस्तानातून होणारी बनावट नोटांची तस्करी पूर्ण बंद झाली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव, धरणगाव, फैजपूर नगरपालिका निवडणूक प्रचारसभेत बोलत होते. दहशतवाद्यांकडे असणारं बनावट भारतीय चलन पूर्ण बंद झाल्यानं केंद्र सरकारच्या निर्णयाचे विधायक परिणाम दिसू लागले आहेत, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं केलेल्या कल्याणकारी योजनांचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी आढावा घेतला. काँग्रेसच्या काळात औद्योगिक क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राला सध्याच्या भाजपा सरकारनं पिछाडीवर नेऊन ठेवल्याची टीका काँग्रेस नेते नारायण राणे यांनी केली आहे. सावंतवाडी नगरपरिषदेच्या निवडणूक प्रचारसभेत ते बोलत होते. सावंतवाडीमध्ये यावेळी शिवसेना आणि भाजपा परस्पर विरुद्ध लढत आहेत, तर पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आघाडी घेतली आहे.
उस्मानाबाद जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं 60 TMC पाणी विभागाला देण्यासाठी सुमारे 4200 कोटी रुपयांची तरतूद औरंगाबाद इथं झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत केल्याचं महिला बालकल्याण विकास ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. परंड्याच्या ऐतिहासिक किल्ला संवर्धनासाठी 4.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचंही त्या म्हणाल्या. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या परंडा इथं आयोजित नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या. पंतप्रधानांनी महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना सुरू करून गोरगरिबांना गॅस जोडणी दिली. आता 2022 पर्यंत प्रत्येकाला घर दिलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे भाजपाचंच सरकार असल्यानं स्थानिक पातळीवरही भाजपाला संधी मिळाली तर निश्चितपणे रत्नागिरीचा विकास होईल, असा दावा बंदर राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केला. चिपळूणमध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपा उमेदवारांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. रत्नागिरीतील जनतेला हवं असलेलं परिवर्तन भाजपाच देऊ शकतं, असंही ते म्हणाले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी उपस्थितांना केलं. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल मल्टीस्टेट बँकेची पकडलेली रक्कम ही बेनामी असून या प्रकरणाची प्राप्तिकर विभागानं चौकशी करावी आणि लोकमंगल समूहाच्या विरोधात गुन्हा नोंदवावा, अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत केली. नोटाबंदीच्या निर्णयामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडली असताना सरकारनं देशभक्तीचा बाजार मांडला आहे, अशी टीका त्यांनी केली. कोल्ड प्ले कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांनी करमणूक कर माफ केला, तसंच MMRDAचं भाडंही माफ केलं. यातून राज्याच्या जनतेला काय मिळालं, असा प्रश्नही सावंत यांनी उपस्थित केला. लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे. ती जिवंत ठेवण्याचं काम लीलाताई गांधींपासून ते शकुंतलाताई नगरकरांपर्यंत अनेक स्त्रियांनी केलं, त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, अशा शब्दात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी लोककलावंतांचा गौरव केला. पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात पठ्ठे बापूराव प्रतिष्ठान आणि सांस्कृतिक कला मंडळाच्या वतीनं आयोजित लावणी महोत्सवात ते बोलत होते. यावेळी माधवी वैद्य, उल्हास पवार, लीलाताई गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते लोककलावंतांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. शकुंतला नगरकर यांना पठ्ठे बापूराव पुरस्कार, कीर्ती बने यांना भास्करराव खांडगे पुरस्कार तर शाहीर निरंजन भाकरे यांना बापूसाहेब कीर्तिकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या महोत्सवात मान्यवरांसमोर लावणी नृत्य सादर करण्यात आले.
कालिदास समारोह आयोजन समिती आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूर इथल्या डॉ. पंजाबराव देशमुख सभागृहात कालिदास समारोहाचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुल शर्मा यांनी सादर केलेल्या राग यमननं कार्यक्रमाची सुरुवात झाली. भारतीय शास्त्रीय संगीतात विविध प्रयोग करणारे संतूर वादक राहुल शर्मा यांच्या संतूर वादनाच्या बहारदार कार्यक्रमाचा नागपूरकरांनी काल आस्वाद घेतला. यासोबतच पंडित भवानी शंकर यांचं पखवाजवादन आणि पंडित रामकुमार मिश्र यांचं तबलावादन अशी जुगलबंदीही नागपूरकरांनी अनुभवली. आणि आता हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या 48 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे संसदेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय, दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. नवी दिल्लीत भाजपच्या संसदीय सदस्यांची बैठक, पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा ठराव संमत. विमुद्रीकरण हा शेवट नसून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्याची ही तर केवळ सुरुवात असल्याचं पंतप्रधानांचं निवेदन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून शिवसेनेचे खासदार भेटले पंतप्रधानांना, नियोजनातले अडथळे दूर करण्याची केली मागणी. राज्य विधानपरिषदेच्या सर्वच्या सर्व 6 जागांचे निकाल जाहीर. शिवसेना भाजपा युती 3, काँग्रेस 2 तर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार एका जागेवर विजयी. संपूर्ण देशी बनावटीच्या अग्नी 1 या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, 1 घुसखोर आणि 2 दहशतवादी ठार, मृत दहशतवाद्यांकडे सापडल्या 2000च्या नव्या नोटा. 1 कोटीपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परतफेडीसाठी रिझर्व्ह बँकेकडून 2 महिन्यांची मुदतवाढ. आणि जपानच्या फुकुशिमा भागात 6.9 रिश्टर तीव्रतेचा भूकंप, त्सुनामीचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री.